मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनल स्टार सिटी वाद राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि जाऊन कोणाला भेटले तर काँग्रेसच्या खरगेला जाऊन भेटलेची गरज होती का तर नाही पण उद्या सत्ता पालट झाली <laughs> उद्या सत्ता पालट झाली तर आपण सत्तेच्या बाहेर असू दे म्हणून अगोदरच लाईन लावून मोकळे झाले आणि म्हणून मी बाळासाहेब थोडा तर म्हटलं की तुमची धोक्याची घंटी वाजली कशासाठी गेले कशासाठी गेले कुठली चौकशी सोसायटी कोणाची होती त्याच चेअरमन कोण होत वीज कंपन्याला कितीला बुडवलं यांचं सत्तेमध्ये येणा जाणं म्हणजे असणारा बुडवण्याचा कारभार अशी असणारी परिस्थिती आहे आहे ग्राहक आपण पैसे घेतले वीज वापरले ग्राहकांनी म्हणून पैसे गोळा केले ते सगळे खाल्ले आणि शास्त्राला भरले नाही इन्क्वायरी येणार ना म्हणून शिवसेनेत गेली शिवसेनेबद्दल प्रेम होत म्हणून नाही ते इन्क्वायरी होऊ नये म्हणून ते शिवसेने